नमस्कार, mi Vikas sir. इयत्ता 6वी, विषय विज्ञान, पाठ सहावा, सजीव लक्षणे आणि निवासस्थान, The Living Organisms Characteristics and Habitats. प्रश्न पहिला, निवासस्थान म्हणजे काय? उत्तर, वनस्पती आणि प्राणी ज्या विस्तारात राहतात आणि जीवन जगतात त्या विस्ताराला त्यांचे निवासस्थान असे म्हणतात. प्रश्न दुसरा, वाळवंटात अस्तित्व टिकविण्यासाठी निवडुंग कशा प्रकारे अनुकूलित झाले आहेत? उत्तर, वाळवंटात अस्तित्व टिकविण्यासाठी निवडुंग खालील प्रमाणे अनुकूलित झाले आहे. निवडुंगात पर्ण लहान आणि कमी असतात. पाण्याच्या कमतरतेवेळी पर्णांचे काट्यात रूपांतर होते, ज्यामुळे बाष्पोत्सर्जनद्वारे कमी पाणी गमविते. त्यांचे प्रकांड आणि शाखा हिरवे असतात, ज्याद्वारे प्रकाश संश्लेषणचे कार्य करतात. प्रकांड जाड मेणयुक्त स्तरने झाकलेले असते, जे पाणी टिकविण्यात मदत करते. त्यांची मुळे पाण्याचे शोषण करण्यासाठी जमिनीत खोलपर्यंत जातात. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागा भरा. 1. निश्चित लक्षणांची हजेरी की ज्यामुळे काही वनस्पती किंवा प्राणी निश्चित निवासस्थानात जीवन जगतात, त्याला अनुकूलन म्हणतात. 2. जमिनीवर राहणारे प्राणी किंवा वनस्पतीच्या निवासाला भूनिवास म्हणतात. 3. पाण्यात राहणारे प्राणी आणि वनस्पतीच्या निवासाला जलीय निवासस्थान म्हणतात. 4. जमीन, पाणी आणि हवा हे निवासस्थानाचे अजैविक घटक आहे. 5. आपल्या जवळपासचे बदल की जे आपल्याला प्रतिभाव देण्यास प्रेरणा देतात, त्यांना उत्तेजना म्हणतात. प्रश्न चौथा, खालील यादीत कोणत्या वस्तू निर्जीव आहेत? नांगर, मशरूम, शिलाई मशीन, रेडिओ, होडी, जलकुंभी, गांडूळ. उत्तर, निर्जीव वस्तू नांगर, शिलाई मशीन, रेडिओ, होडी. प्रश्न पाचवा, अशा निर्जीव वस्तूंची दोन उदाहरणे द्या ज्यात सजीवांचे दोन लक्षणे असतील. उत्तर, गाडी आणि जहाज हे निर्जीव आहेत, परंतु सजीवांचे खालील दोन लक्षणे आहेत. 1. ते एका स्थळावरून दुसऱ्या स्थळी जातात, म्हणजे प्रचलन करतात. 2. ते अन्न म्हणून पेट्रोलियम इंधन घेतात. प्रश्न सहावा, खालील यादीत दिलेल्या निर्जीव वस्तू पैकी कोणत्या वस्तूमध्ये काही वेळा सजीवांचा वाटा असतो? लोणी, कातडे, माती, लोकर, विद्युत बल्ब, स्वयंपाकाचे तेल, मीठ, सफरचंद, रबर. उत्तर, लोणी, कातडे, लोकर, स्वयंपाकाचे तेल, सफरचंद, रबर.
प्रश्न सातवा. सजीवांच्या सामान्य लक्षणांची यादी तयार करा. उत्तर, सजीवांचे सामान्य लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. 1. ते हलनचलन, प्रचलन करतात. 2. त्यांची वृद्धी होते, म्हणजे ते जन्मतात, मोठे होतात आणि शेवटी मृत्यू पावतात. 3. त्यांना आहाराची गरज असते. 4. ते श्वसन करतात. 5. ते उत्सर्जन करतात. 6. ते प्रजनन करतात. 7. ते उत्तेजनांना प्रतिभाव देतात. प्रश्न आठवा. गवताळ प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांना जिवंत राहण्यासाठी चपळतेची गरज आहे. समजवा. संकेत, गवताळ प्रदेशात प्राण्यांना लपण्यासाठी वृक्ष किंवा इतर स्थळे खूपच कमी असतात. उत्तर, गवताळ प्रदेशात हरण, ससे सारखे तृणाहारी आणि वाघ, सिंह, चित्ते सारखे शिकारी प्राणी असतात. तसेच गवताळ प्रदेशात प्राण्यांना लपण्यासाठी वृक्ष किंवा इतर स्थळे खूपच कमी असतात. ह्यामुळे हरण आणि ससे सारखे प्राण्यांना शिकारी प्राण्यांपासून वाचण्यासाठी तसेच जिवंत राहण्यासाठी वेगात पळण्याची चपळता असणे गरजेचे आहे. पुन्हा वाघ आणि चित्तेसाठी पण वेगात पळण्याची चपळता असेल तरच ते भक्ष्याला पकडून अन्न मिळवू शकतील आणि जगू शकतील. अशा प्रकारे गवताळ प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांना जिवंत राहण्यासाठी चपळतेची गरज आहे.